सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या दोन सप्टेंबर सोमवती अमावस्या आहे. श्रावण महिना संपत आहे. श्रावणातील पाचवा सोमवार आहे. तर श्रावणातील ही पिठोरी अमावस्या आपण या दिवशी पोळासुद्धा साजरा करतो. सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी कोहळा आपण कसा बांधायचा याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. ज्यांनी आजपर्यंत जर बांधलेला असेल तर तुमचा खराब झाला असेल तर शनिवारी तो बदलायचा असतो. अमावस्या ते अमावस्या असा बदलायचा नसतो. अमावस्येला एकदा जर तुम्ही बांधला तर तिथून परत तुम्ही काय करायचं तर शनिवारी बदलायचा. आता ज्यांनी बांधला नसेल तर त्यांनी या अमावस्येला आवर्जून आपल्या घरात कोहळा बांधावा. आता कोहळा हा असा असतो जो अजिबात खराब झालेला नसावा, त्याला वरती देठ असावा, असा कोहळा तुम्हाला बाजारातून आणायचा आहे. आणि हा कोहळा आपल्याला प्रदोष काळात बांधायचा आहे. उद्या दिवसभर अमावस्या आहे, तर उद्या सोमवारी म्हणजे तुम्हाला साडेसहा सात साडेसातपर्यंत हा कोहळा कधीही सहा ते साडेसातपर्यंत हा कोहळा प्रदोष काळात पूजा करून सेवा करून तुम्हाला बांधायचा आहे. तर लक्षात आलं, उद्या ज्यांनी बांधला नसेल त्यांनी, आणि ज्यांचा पहिला बांधलेला खराब झाला असेल तर त्यांनी एखाद्या शनिवारी बदलू शकता. आता ज्यांना पहिलंच सांगते, मासिक धर्म सुतक विटाळ आहे त्यांनी ही सेवा हा उपाय करायचा नाही. कोहळा हा प्रत्येकाच्या घराबाहेर असावा. मग अगदी तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल किंवा स्वतःचं घर असेल, दुकान असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल किंवा कारखाना असेल, काहीही असेल, तिथे प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला कोहळा बांधायचे. आता हा कोहळा बांधताना तो येणाऱ्या व्यक्तींच्या व्यक्ती त्या कोहळ्याखालून जाईल अशा पद्धतीने दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला लावायचा आहे आणि घरात लावायचा नाही, घराच्या बाहेरच तुम्हाला तो कोहळा लावायचा आहे. कारण बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची त्या कोहळ्यावर दृष्टी पडावी या पद्धतीने तो कोहळा बांधायचा. आता आलं लक्षात? तर आपण आता कोहळा बांधताना काय सेवा करायची ते पाहणार आहोत. त्यावर सेवा कशी करायची, तर पहिला कोहळा स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेला आहे. देठ असणार, आता देठ इथं दुमडलेला आहे पण ह्याला देठ आहे, हे पहा, तर <clears throat> देठ याला आहे. तर सुरुवातीला समोरच्या बाजूला अष्टगंध घ्या. अष्टगंध आपल्याला लागणार आहे, काजळ लागणार आहे आणि कुंकू लागणार आहे. तर अष्टगंधाने समोरच्या बाजूला आपल्याला ओम काढायचा आहे. काय काढायचं आहे? ओम. आपल्या केंद्रामध्ये संरक्षक पुडी मिळते बघा. तर त्या संरक्षण पुडीमध्ये हे असं सामान येतं. सामान म्हणजे काय, ह्यात बिब्बा आहे, तसेच एक कवडी आहे, पिवळी मोहरी आहे आणि हे फळ मलाही याचं नाव माहीत नाही, तुम्हाला कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा. तर या पद्धतीने हे संरक्षण पुडीमध्ये येतं. तर ती पुडी अशी केंद्रातून आपल्या येते बघा. तर ही तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा महिलांनी पर्समध्ये सेवा करून ठेवू शकता, मुलांना द्यायची नाही पण. तर या पद्धतीने सेवा केल्यावर तर ही पुडी आपल्याला या कोहळ्यासोबत बांधायची आहे. आता हा कोहळा तुम्हाला लाल वस्त्रामध्येच बांधायचा आहे. तर लाल वस्त्र नसेल तर अर्धा मीटर तुम्ही घेऊन या, त्यामध्ये व्यवस्थित कोहळा बसतो. लहान मोठा जसा कोहळा असेल त्या पद्धतीने तुम्ही कापड घ्या. आता ही संरक्षण पुडीसुद्धा या कोहळ्यासोबत आपल्याला बांधायची आहे. तुम्हाला दिसावं यासाठी मी हे सगळं वाटीत काढून दाखवलेलं आहे, पण ती पुडी अशीच तयार येते. तर या आणि ही पुडी तुम्ही पॉकेटमध्ये सुद्धा पुरुषांनी स्त्रियांनी ठेवू शकता, पण सेवा करून ठेवा. अकरा माळी स्वामींचा जप, काळभैरवाष्टक, रामरक्षा म्हणून ही तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता, गाडीमध्ये ठेवू शकता, इंजिनपाशी असं. तर आता ही सेवा आपल्याला सुरुवात करणार आहोत आपण कोहळा. तर कोहळ्याला सुरुवातीला समोर आपल्याला ओम काढून घ्यायचा आहे. तर ओम काढताना तुम्हाला काय करायचं आहे, अष्टगंध वापरा आणि जर तुमच्याकडे अष्टगंध नसेल तर तुम्ही कुंकवानेही काढू शकता. असं ओम काढायचं, ओम काढून घ्यायचा आहे समोरच्या बाजूला आणि ओम काढल्यानंतर तुम्हाला बरोबर याच्या समोर या बाजूला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जरा अष्टगंध माझ्याकडून पातळ झाला आहे त्यामुळे दिसत नाही, पण तो सुकल्यानंतर दिसेल. तर असं ओम मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला बरोबर याच्याच या बाजूला म्हणजे बरोबर समोरील बाजू स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर मी एका बाजूला स्वस्तिक आणि त्याच्याच बरोबर समोरील बाजूला ओम काढून घेतलेला आहे. तर या समोरील समोर बाजूनंतर बरोबर देठापासून खालीपर्यंत आपल्याला काजळाची एक रेष ओढायची आहे, काजळाची एक रेष. तर आपण ओम आणि स्वस्तिक काढून घेतल्यानंतर आपल्याला खालून दोन्हीच्या मधोमध अशी काजळाची एक रेष ओढायची आहे, खालून वरती ओढायची आहे. तर या पद्धतीने. आणि त्यानंतर स्वामींच्या समोर किंवा आपल्या देवघरासमोर आपल्याला बसून यावर सेवा करायची आहे. तर काजळाने अशी एक रेष ओढून घ्यायची आणि त्यानंतर खालून वरती ओढल्यानंतर आपल्याला यावर सेवा करायची आहे. सेवेमध्ये काय काय आपल्याला करायचं आहे तर ते तुम्हाला मी सांगते. आणि देवघरासमोर बसून करा. आपल्या कुळदेवीला स्वामींना सांगायचं की घरात येणाऱ्या वाईट नजर दृष्टीपासून घराचं संरक्षण व्हावं, घरातील लोकांचं संरक्षण व्हावं आणि यासाठी हा कोहळा बांधत आहोत. याचं हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप ओवाळून पूजन करून घ्यायचं आणि देवासमोर बसूनच सायंकाळी पूर्वी तुम्हाला याच्यावर सेवा करून घ्यायची आहे. आणि सायंकाळी प्रदोष काळात हा कोहळा तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. आणि कोहळा बांधताना सुद्धा तो लाल वस्त्रामध्येच बांधायचा आणि बाहेरच्या बाजूला बांधायचा आहे. ज्या खालून लोक घरात येणारी लोक त्या कोहळ्या खालून येतील किंवा त्यांची दृष्टी त्या कोहळ्यावरती पडेल अशा बाहेर किंवा बांधायचं आहे. तर यापूर्वी तुम्हाला यावर सेवा करून घ्यायची आहे. तर सेवा करताना तुम्हाला एक श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ करायची आहे. श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ करायची आहे. शाबरी मंत्र एक माळ करायची आहे. नवनाथ मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. वल्गासूक्त अकरा वेळा करायचं आहे. आता कालभैरव अष्टक आणि वल्गासूक्त तुम्ही एक एक वेळेस म्हटलं तरीही चालू शकतं.
कारण या सेवेला वेळ लागतो आणि ही सेवा करूनच तुम्ही कोहळा आपल्या घराच्या बाहेरच्या बाजूला बांधा. आता कोहळा लाल कपड्यातच बांधा, संरक्षण पुडी सहितच बांधा.
आणि पहिला बांधलेला कोहळा कचरा कुंडीत किंवा नदीमध्ये तुम्ही वाहून देऊ शकता.
आणि जर अगोदरचे बांधलेले असेल आणि ते खराब झाले असेल तर ते कुंडीत टाकून द्या, सोडून टाकू शकता. आणि कोहळा बघा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही कोहळा बांधाल, आता ह्या अमावस्येला जर तुम्ही बांधलात तर काही जणांचा घरात जर खूप निगेटिव्ह शक्ती असेल, नकारात्मकता असेल, कुणाची नजर लागलेली असेल तर तो कोहळा एका आठवड्यात खराब होईल, कुणाचा पंधरा दिवसात होईल. सुरुवातीला आठवड्या आठवड्याला कोहळा बदलावा लागतो, खराब होतो, पाणी गळतं त्या कोहळ्यातून, तर तेव्हा घाबरून जायचं नाही. कोहळा तुम्ही शनिवारी नवीन आणून पुन्हा तो पहिला कोहळा सोडून टाकायचा, पुन्हा सेवा करून पुन्हा नवीन कोहळा शनिवारी तुम्ही बांधायचा आहे आणि पुन्हा तो नवीन आणा, नवीन बांधा. काही दिवसांनी असं होईल की महिन्याने, कधी वर्षाने, सहा महिन्याने तुमचा कोहळा खराब होईल. बघा, आपण दिवाळीच्या अमावस्येला, सोमवती अमावस्येला, शनी अमावस्येला कोहळा बांधू शकतो, तो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्हाला जर जमलं तर अवश्य उद्या घराच्या सुरक्षेसाठी, नजर लागू नये, अगदी आपल्या व्यवसायाला असेल, आपल्या कारखान्यांना, कुठल्याही ठिकाणी तुम्ही हा कोहळा, जिथे आपला व्यवसाय असेल त्या ठिकाणी सुद्धा घरासाठी नजर दोष होऊ नये यासाठी घरात सुद्धा आवर्जून घराच्या बाहेर बांधा. सुरुवातीला हो लवकर लवकर खराब होईल, कारण त्याची नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता संपून जाते, त्यामुळे तो खराब होतो. त्याचं काम योग्य पद्धतीने कोहळा करत असतो, त्यामुळे तुम्ही अवश्य या अमावस्येला बांधा. पहिला खराब झाला असेल तर येत्या शनिवारी तो तुम्ही बदलू शकता. गणपती बसतायत शनिवारी, त्या दिवशी सुद्धा तुम्ही सायंकाळी ही सेवा करून तुम्ही नवीन कोहळा आणून तिथे बसवू शकता. तर या पद्धतीने जरूर आपल्या घराच्या संरक्षणासाठी, कुटुंबात निगेटिव्ह शक्ती राहू नये, तसेच कुटुंबात वातावरण आनंदमय मंगलमय राहावं यासाठी कोहळा अवश्य बांधा. आता असोला नारळसुद्धा बाहेर बाजारात मिळतो, तर असोला नारळ आणूनसुद्धा तुम्ही या दिवशी बांधू शकता. तर त्याचाही व्हिडिओ मी नक्की एक दिवस सेपरेट बनवेन. तसेच अमावस्येला उद्या सेवा उपाय काय करायचे आहे तर तेही अवश्य सांगेन. आणि तुम्हाला हा कोहळा बांधताना सेवा करूनच बांधा, प्रदोष काळात बांधा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि लाईट गेली असल्यामुळे व्हिडिओ थोडाफार काळपट दिसत आहे, त्यामुळे समजून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.